अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ. मी गायत्री. आज आम्ही निघालो आहोत अक्कलकोट आणि गाणगापूर दर्शनसाठी. ही माझी जाऊ क्रांती आणि माझी बहीण रुपाली. आम्ही तिघीही एकटीच एकटेच निघालो आहोत, आमच्यासोबत कोणी नाही आहे. आणि आम्ही ठाण्यावरून बस पकडली, शिवशाही बस होती, तर तिच्याने आम्ही आता अक्कलकोटसाठी निघालो आहे. तर आम्ही फर्स्ट टाईम बसने जातो आहे, तर बघू आता आमचा प्रवास कसा असणार आहे. आणि एकटेच प्रवास करतो आहे तर माहीत नाही पुढे कसं काय. इकडे आम्ही अक्कलकोटला सकाळी पाच वाजता उतरलो. इथून आता आम्ही टॅक्सी घेतली आहे. Taxi one fifty rupees per head आहे तर अक्कलकोटवरून गाणगापूरसाठी. तर दोन तास लागतात आपल्याला पोचायला. तर आता आम्ही निघालो आहोत गाणगापूरसाठी. आम्ही अक्कलकोटला थांबलो नाहीत कारण आम्हाला आधी गाणगापूरला जायचं होतं. त्याचं एक रिझन आहे म्हणून ते सांगते मी तुम्हाला नंतर. तर आम्ही आधी गाणगापूर करणार आहोत आणि येताना आम्ही अक्कलकोटला थांबणार आहोत. तर आता मस्त सकाळ झाली आहे, मस्त पॉझिटिव्ह एनर्जी आहे, वाईब्स खूप छान आहेत, खूप चांगलं वाटतं आहे इकडे आल्यावरती. आणि आम्ही फाय
फायनली आम्ही पोचलो गाणगापूरला आणि हा गेट आहे. आता आम्ही रूम वगैरे घेतला, फ्रेश वगैरे झालो आणि आता लगेच आम्ही दर्शनसाठी जाणार आहोत. रेस्ट वगैरे नाही करायची, आधी दर्शन बाकी नंतर. श्री gurudevdatta. आता आम्ही दर्शनासाठी जातो, तर बघू तिकडे गर्दी वगैरे.
आता आम्ही लाईनीत आहोत. खूप जास्त गर्दी नाही आहे, गर्दी थोडी कमी आहे, खूपच गर्दी आहे असं काही नाही. दर्शन पण व्यवस्थित होईल. आता आमचं दर्शन झालं आहे आणि खूप चांगलं दर्शन झालं आहे आमचं. पादुकांचं दर्शन खूप चांगलं मिळालं आहे आम्हाला. आम्ही जेव्हा लास्ट इयर आलेलो ना तर आम्हाला पादुका दर्शन झालेच नव्हते, कारण की इकडे कसं आहे ना की गर्दी जर असेल ना तर पादुका दर्शन हे बंदच करतात अकरा नंतर, दुपारी अकरा नंतर. तर मॉर्निंगला वगैरे असतं आणि गर्दी असेल तर मग खूप प्रॉब्लेम्स होतात, आपल्याला दर्शन व्यवस्थित होत नाही. म्हणून अगर जर तुम्हाला यायचं असेल ना तर गुरुवार, शनिवार, रविवार या तीन दिवस तर अजिबात येऊ नका. मधल्या दिवसांमध्ये जर तुम्ही व्हिजिट करणार तर तुम्हाला दर्शन खूप चांगलं होईल, व्यवस्थित होईल, पादुका दर्शनही होईल. आम्ही लास्ट इयर जेव्हा आलेलो ना तर आम्ही दोन वेळा आलो, पण दोघं वेळा आम्हाला पादुका दर्शन झालं नाही. दुसऱ्या दिवशी पण आलेलो आम्ही, सकाळी आठलाच आलो तरी आम्हाला दर्शन झालंच नव्हतं. यावेळेस माझं दर्शन खूप चांगलं झालं आहे. लास्ट इयर जेव्हा आलेली तेव्हा मी फॅमिलीसोबत आलेली आणि आता मी सेकंड टाईम येते गाणगापूरला. तर आम्ही तिघी एकट्याच आलो आहोत, आमच्यासोबत कोणीच नव्हतं.
तर आम्ही थोडं डेअरिंग केली, प्रयत्न केला की बघू आपण निघूया. तर कारण की माझी खूप जास्त इच्छा होती, मला गाणगापूर अक्कलकोट करायचंच होतं. दोन महिन्यापासून प्लॅनिंग करत होती, पण आमचं प्लॅनिंग होतच नव्हतं. तर फायनली या दोघी रेडी झाल्या, तर त्यांना घेऊन मी निघाली डिरेक्ट. काहीच विचार नाही केला की कसं होईल काय होईल मला नाही माहिती, फक्त मी पोचणार आहे. तर आता महाराज बघतील कसं काय ते. सो आम्ही डायरेक्ट निघालो. इकडे दुपारची बाराची आरती झाली, त्याच्यानंतर आम्ही इकडे थोडा वेळ बसलो आणि जरा ध्यान वगैरे केलं, थोडा वेळ बसलो तिकडे. त्याच्यानंतर आम्ही निघालो. मंदिराच्याच बाजूला एक किलोमीटरच्या अंतरावरती भीमा नदी आहे, तर तिकडे जाऊन आम्ही हातपाय वगैरे धुतलेत. तुम्हाला माहिती नसेल तर इकडे व्हिजिट करा, कारण की बऱ्याचशा गोष्टी गाणगापूरमध्ये आहेत ज्या सगळ्यांना माहिती नाही आहेत. फक्त संगम आणि पादुका दर्शन वगैरे करतात आणि लोकं रिटर्न पण येतात. तर इथे खूप आहे अजून बघण्यासारखं, तर तुम्ही प्रयत्न करा की सगळ्याच गोष्टी बघा असं. इकडे हातपाय वगैरे धुतलेत, मुलं खूप एन्जॉय करत होते. त्याच्यानंतर आम्ही निघालो. एकदम असं वातावरण खूप असं शांत वातावरण आहे. एनर्जी पण एवढी म्हणजे मला शब्दात कळतच नाही की मी कसं सांगू. खूप छान वाईब्स आहे तिथे. त्याच्यानंतर आम्ही निघालो आहोत संगमसाठी. तर आता संगमला जातो. इथे रिक्षात बसून थोडा व्हिडिओ केला. आता इकडे देवांशला चहाची खूप मोठी तलप आलेली म्हाताऱ्या माणसासारखी, तर त्याच्यामुळे आम्हाला सगळ्यांना चहा भेटला. आम्ही सगळ्यांनी चहा घेतला. त्याच्यानंतर आम्ही गेलो संगमला. तर नदीवरती जातोय आम्ही आता, हातपाय वगैरे धुतो. देवांशने बाबांचा हात अजिबात सोडला नाही, तो बाबांसोबतच कंटिन्यू आहे. आणि इकडे रुपाली काकींना घेऊन येते हळूहळू, गप्पा मारतायत मस्त दोघी. इकडे थोडंसं पाय घसरतात आपले, तर थोडं हळू म्हणजे बघून चला. इथे खाली आंघोळ वगैरे पण करतात, तर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही आंघोळ करा आणि मग दर्शनाला जा किंवा हातपाय धुवा. आम्ही हातपाय वगैरे धुतले आणि दर्शनासाठी गेलो मंदिरात. हे मेन मंदिर आहे आणि इकडे आता आम्ही दर्शन घेतो. हे वटवृक्ष आहे. इकडे आम्ही पूजा करायला आलो, तर मी एक नारळ घेऊन आलेली. नारळावरती खूप कापूर वगैरे लावून इकडे ठेवलं आणि आपली इच्छा वगैरे बोलायची.
इकडे प्रदक्षिणा वगैरे मारली. इकडे सगळेजण बसले आहेत, गुरुचरित्र पारायण चालू आहे. त्याच्यानंतर आम्ही निघालो आणि भस्माच्या डोंगरला चाललो. तर इथून त्याचा एंट्रन्स आहे. तर बघू आता आतमध्ये कसं आहे. हा भस्माचा डोंगर आहे. डोंगर राहिला नाही आहे, तो पूर्ण आता सपाट झाला आहे. तर इथून आपण माती घेऊन जायची असते घरी. तिकडून रिटर्न निघालो आम्ही आणि आता आम्ही जाणार आहोत शनी मंदिर. शनी मंदिर पण आम्हाला माहिती नव्हतं, ह्या वेळेसच आम्हाला कळालं. काकांना माहिती आहे, तर काका आम्हाला शनी मंदिरात घेऊन आलो आहेत. तर आता आम्ही शनी मंदिरात जाणार आहोत. शनी मंदिराच्या आधीच एक वेलंबा माताचं मंदिर आहे. तर आम्ही आधी त्या मंदिरात आलो, तिकडे दर्शन वगैरे घेतलं. इकडे आमच्या क्रांतीने चप्पल हरवल्या, मग नंतर ती अक्कलकोटपर्यंत पूर्ण बिना चप्पलचीच फिरत होती. इकडे पण व्हिजिट करा, खूप मस्त वाटतं इकडे पण. गाणगापूरसाठी तुम्ही जर आलेत ना तर ॲटलिस्ट दोन दिवस तरी या. आता इथून आम्ही निघालो आणि आता आम्ही शनी मंदिर जाणार आहोत. तर शनी मंदिर हे स्वयंभू शनी मंदिर आहे, तर तिकडे पण व्हिजिट करा. इकडे बैलांना बघून देवांश हंबा हंबा करतोय, तो खूप खुश झालेला ते सर्व बघून. तर इकडे आम्ही शनी मंदिरात आलो. इकडे पण नदी आहे, तर त्या नदीवरती पण आपल्याला हातपाय वगैरे धुवायचे असतात आणि हातपाय वगैरे धुवून झाल्यावरती आपण मंदिरात जाणार आहोत. असं बोलतात की इकडे जेवढ्या सात नद्या आहेत ना, सगळ्या नदींमध्ये आंघोळ वगैरे करतात आणि त्याच्यानंतर मंदिरांमध्ये दर्शन वगैरे करतात. असं बरेचसे लोक असे करतात, ज्यांना पॉसिबल असेल तर त्यांनी तसं. इकडे मंदिरात आलो, पण इकडे मंदिरं बंद आहेत, तर आम्ही बाहेरून दर्शन घेतलं. आणि हे गजानन महाराजांचं नवग्रहाचं मंदिर आहे आणि इथून साईडला शनी मंदिर आहे. तर आता आपण शनी मंदिराकडे जाऊया. हे शनी मंदिर आहे. इथे बऱ्याचशा महिला उभ्या आहेत आणि इकडे एक दादा उभे आहेत. तर आम्ही त्यांनाच ऑइल वगैरे दिलं, तर त्यांनीच ते चढवून दिलं. तीळ वगैरे ऑइल वगैरे ते सगळं मिळतं, तर ते आम्ही चढवलं तिकडे. हे शनी मंदिर आहे, मेन मंदिर. हे पण लॉक होतं, तर याला पण बाहेरूनच आम्ही दर्शन घेतलं.
स्वयंभू शनी मंदिर आहे. इकडे देवांश मस्त पाया पडतोय, त्याला सांगितलं नाही आहे, तो त्याच्या त्याच्या याच्यानेच मनाने तो पाया वगैरे पडतोय. ते बघता लहान पोरं आपल्याला बघूनच सगळं फॉलो करतात. त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही रिटर्न निघालो. रिटर्न आता रूमवरती जातोय. आणि अन्नछत्र, हे अन्नछत्र आहे, तर तुम्ही इकडे जेवायला येऊ शकतात आणि इकडे रूम पण अवेलेबल आहेत, तर तुम्ही इकडे पण रूम बुक करू शकतात.
तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी प्रयत्न करेल तुम्हाला सर्व डिटेल्स देण्याचा. धन्यवाद.